उपलब्ध आहेत, बघू शकता. आणि हे जे दाखवलं प्युअर कॉटन, प्युअर कॉटन यांच्याकडे आहे 790ला. तर ह्याच्यावर काही डिस्काउंट?
तर डिस्काउंट लावून 710ला पडेल.
700
डिस्काउंटसाठी आपल्याला 2 पीस खरेदी करणे आवश्यक आहे.
आवश्यक आहे. 2 पीस खरेदी करा डिस्काउंटसाठी.
एक पीस घेतला तर 1 in 1.
इकडे कलर दाखवा इथं बघा, व्यवस्थित असं एकदम फ्रेश कलर आहेत सगळेच, न्यू ट्रेंडिंग मधले सगळे शर्टचे कलर. अजून एक दोन चार दाखवा.
जे जे ट्रेंड चालू आहे ते सर्व पीस आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हा, सगळे ट्रेंडिंग मधले जेवढे पण शर्टचे सध्या चालू आहेत
प्रिंटेड घ्या, चेक्स घ्या.
बघा, बघू शकता.
आपल्याकडे प्रीमियम क्वालिटीचे पण शर्ट आहेत, रिंकल फ्री, ज्याला की प्रेस फ्री,
रिंकल फ्री बघा बघा, ऑफिशियल युजेससाठी पण आहे बघा, हे पाहू शकता.
बारीक चेक.
अतिशय असं सुंदर सुंदर असे शर्टचे इथे डिझाईन्स आहेत.
1290 MRPचे आहेत, प्रीमियम क्वालिटीमध्ये येणार आहेत, रिंकल फ्री कपडा राहणार आहे, याला प्रेस फ्री.
हा,
हे जर 1290 MRPचे जर दोन शर्ट घेतले तर 2320 रुपयाला पडतील.
अच्छा,
हां, हो.
छानपैकी असं सुंदर सुंदर शर्ट्स आपल्यासाठी इथं ठेवलेले आहेत विथ डिस्काउंट. तर नक्की विजिट करा. आता हे झालं शर्टचं सेक्शन.
शर्टचं. यानंतर आपण बघू
तर आता हे शर्ट सेक्शन आपण बघितलं, तर वरल्या फ्लोअरला आपल्याला बघायचं आहे आर्मानी ट्राउझर्स आणि जीन्स, हे सगळं वरल्या सेक्शनला आहे. तर चला तर मग आपण वरती बघू. चला.
तर हे आपलं सेकंड फ्लोअर. ह्या सेकंड फ्लोअरला सगळं कॉटन जीन्स आहेत.
अच्छा,
आपले कॉटन जीन्स, आपले जीन्स पॅन्टीचे रेट सुरू आहेत 590 पासून, 590 ते 1490.
बरं बरं. तर स्टेप बाय स्टेप आम्हाला लो रेट पासून हाय रेट पर्यंत सगळे पीसेस सगळे दाखवा. लो पासून दाखवा पहिल्यांदा. हे ट्राउझर आहे ना, हे ट्राउझर आहे ना,
हे आहे सर 590ची. 590ची पॅन्ट 530ला पडते.
बघू शकता.
590 क्वालिटी आहे अशी क्वालिटी.
प्युअर कॉटन आहे ना,
हां, 100% कॉटन आहे, प्युअर कॉटन.
प्युअर कॉटन बघू शकता.
आणि हे आहे 790.
अच्छा,
तर 590ची पॅन्ट आपल्याला ऑफरमध्ये 530 रुपयाला पडणार आहे आणि 790ची पॅन्ट 710 रुपयाला. ह्याच्यासोबत तुम्ही शर्टही खरेदी करू शकता किंवा दोन पॅन्टही. आपल्याला ऑफर दोनच पीसला आहे.
दोन सोबत आहे, दोन पॅन्टी घ्या या दोन शर्ट घ्या, पण घ्यायचं तुम्हाला दोनच.
हां, शर्ट ऑफर दोन पीसला आहे.
मग त्याच्यामुळे
जर तुम्ही हा सिंगल पीस घेतला तर 590 रुपयाला ऑन MRP पडणार आहे. सिंगल पीसला आपली ऑफर आहे.
अच्छा, एखादी एक्स्ट्रा घेऊनच जा, त्याच्यामुळे तुम्हाला डिस्काउंट पण मिळेल आणि बेस्ट क्वालिटी.
क्वालिटी पण बेस्ट आहे. लास्ट सेकंड रेंज आहे आपली
1290.
फोर वे लायक्रा येणार आहे. कॉटन जीन्समध्ये सहसा आपल्याला स्ट्रेचेबल भेटत नाही आणि आपल्याकडे काही फोर वे लायक्राचा कपडा आलेला, फुल्ली स्ट्रेचेबल.
त्या पॅटर्नचं नाव आहे फुल स्ट्रेचेबल आहे, फुल बॉडी स्ट्रेचेबल.
हा, एकदम कम्फर्ट येणार आहे या पॅन्टमध्ये. 1290च्या 1290ची पॅन्ट तुम्हाला दुसऱ्या प्रोडक्ट सोबत घेतला तर 1160 रुपयाला लागेल.
तर बघू शकता इथं
जसं की मी म्हणलो, पॅन्टीची रेंज 590 पासून सुरू आहे. आपली आरमानी सुद्धा 590 पासूनच सुरू आहे. 590ची आरमानी.
सध्या ट्रेंडिंग मध्ये आरमानीला जास्त डिमांड आहे, बघू शकता.
हे आहे पॉपकॉर्न, पॉपकॉर्न फॅब्रिक आहे. यानंतर आपल्याकडं अशी प्लेन पण आरमानी आहे. कलर व्हरायटी भरपूर आहेत आपल्याकडं, ऑप्शन भरपूर आहेत.
ऑप्शन इथं भरपूर तुम्हाला मिळणार कलरचे.
हां, 590ची 530ला सांगितल्याप्रमाणे खाली.
दोन पीस घ्यावा लागेल, तिथं डिस्काउंट हा
हां, दोन पीस घेणे आणि आवश्यकच आहे डिस्काउंटसाठी. एकही पीस घेऊ शकता, पण एक पीसला ऑफर नाही आहे.
घेऊ शकता, पण त्याला डिस्काउंट भेटणार नाही तुम्हाला.
एक पीस ऑन MRP पडणार आहे, हे घ्या चालते.
हा,
त्याच्यानंतर आहे 790. कलर तीन भरपूर आहेत.
हे आरमानीमध्ये आहे
हा, आरमानीच आहे.
बघा, वेगवेगळे पॅटर्न आहेत त्याचे.
हा,
आरमानीचे पण वेगवेगळे
ब्लॅक पण आहे.
कलरला इथं खूप सारे तुम्हाला ऑप्शन्स आहेत. असं नाही की एक दोन कलरच इथं आहेत म्हणून.
12-15 कलर अवेलेबल. 12
12 ते 15 कलर आपल्यासाठी आहेत आरमानीसाठी. जे आरमानीचे खास शौकीन आहेत त्यांच्यासाठी इथं पर्वणी आहे, ते पण डिस्काउंट्स आहेत, नक्की भेट द्या. तर या आता जीन्स सेक्शन बघू आपण.
जीन्स पण 590 पासूनच सुरू आहे. 590ची 530ला पडणार आहे. 590ची क्वालिटी दाखवतो तुम्हाला.
बघू शकता तुम्ही जीन्स,
हे अशी आहे. नंतर आपली सर्वात हायेस्ट रेंज जीन्स 1490 आहे. 1490ची पण दाखवतो. हे आपली हायेस्ट रेंज सेकंड रेंज आहे 1290.
हे पारकरचीच आहेत ना,
एकदम डेनिम फॅब्रिकची क्वालिटी आहे. एकदम जाड कपडा आणि स्ट्रेचेबल आहे.
बघू शकता.
कम्फर्ट येणार आहे.
590 वाले दाखवा अजून दोन चार तुम्हाला. हे सगळे आपले पारकरचे ब्रँडेडच कपडे, दुसरे ऑर्डर कुठलेच नाहीत.
ऑर्डर कुठलेच नाही.
आरमानी मध्ये बी पारकरच होता.
फ्रँचायझी स्टोअर आहे, त्यामुळं आपल्याकडे अंडरगार्मेंट रुमालापासून ते सर्व काही पारकरच आहे.
हा,
बघू शकता 590ची क्वालिटी.
तर बघू शकता 590च्या क्वालिटी मध्ये
590 मध्ये सुद्धा आपल्याला एक नॉर्मली स्ट्रेचेबल येणारच आहे.
बेस्ट क्वालिटी, बेस्ट क्वालिटी इथं मटेरियल आहे पारकर ह्या,
क्वालिटी आणि मटेरियलला चॅलेंजेस नाही.
बघू शकता.
हां, कारण आपल्या कस्टमरचं रिपिटेशन आपल्या क्वालिटीवरूनच आहे.
कस्टमर इथं वारंवार येतात, एकदा येऊन गेले की इथेच येऊन इथं खरेदी करतात पारकरच्या शोरूमला.
तर आपण नेक्स्ट बघूत आपण कुर्ते.
बघू शकता. हा, चला कुर्ते बघूत आपण आता.
सुरू आहे 390.
फक्त 390 पासून बघू शकता.
हा, फक्त 390. इतकं रिझनेबल कुर्ता, ते पण पैजामा सोबत. कुर्ता पैजामा 390 MRP.
आता हा,
दोन घेतले की 600ला दोन.
तर आता फेस्टिवल आपले येतच आहेत, तर तुम्ही ह्याच्यासाठी
15 ते 20 कलर ऑप्शन आहेत कुर्त्यामध्ये.
बघू शकता.
यानंतर आहे 590.
590 वाला कोणता
590 मध्ये हा
ऑरेंज,
15 ते 20 कलर ऑप्शन. कोणती MRP असू द्या, 15 ते 20 कलर ऑप्शन आहेत.
ह्याच्यासोबत पॅन्ट पण येणार का सोबत, का फक्त कुर्ता?
हा, पैजामा विथ पैजामा.
बघू शकता
हा,
590 आहे फक्त किंमत ह्याची.
590चे असे दोन घेतले की 1060ला दोन.
आणि असं घेतलं तरी चालेल. 390चा एक आणि 590चा एक. 390चा 300 रुपयाला, 590चा 530ला, 830ला दोन पडतील. असेही घेता येईल आपल्याला.
फार असे कमी किमतीमध्ये ब्रँडेड तुम्हाला कुर्ते इथं मिळणार आहेत. तर एक वेळेस अवश्य भेट द्या.
यानंतर आपली रेंज
आता हे हाय रेंजचे आहेत,
890 आहे. 890चा तुम्हाला कुर्ता 800 रुपयाला पडणार आहे. ह्याची क्वालिटी बघा किती चांगली आहे.
बघू शकता.
ह्याच्यात ग्लो बघा, इकडून दाखवा. आपला प्रत्येक कुर्ता विथ पैजामा आहे.
अच्छा,
बघ ग्लो आहे.
फक्त कुर्ता असं नाही आहे,
यानंतरची येणारी रेंज आहे 1090. हा प्रिंट मध्ये आहे.
एकदम बेस्ट असं प्रिंटिंग दिलेलं आहे, ट्रेंडिंग मधला कुर्ता.
आता जे रनिंग चालू आहे ते प्रिंटेड चालू आहे. बघ ट्रेंडिंग मधला आहे कुर्ता. 1090चा 980 ला पडतो. अजून एखादा घेतला तर पीस.
अच्छा, त्याच्यात बी दोन जोडी घेतात तुम्हाला डिस्काउंट मिळेल.
हा डिस्काउंट आहे. कोणत्याही रेंजचे दोन पीस घ्या, डिस्काउंट अवेलेबल आहे. आणि एक पीस घेतलं तर ऑन MRPच पडणार आहे.
अच्छा,
ह्याच्यानंतर बघूत आपण T shirt.
T shirt.
T shirt मध्ये पण आपल्याकडे व्हर्टिकल लाईन आहे.
हां,
यानंतर प्लेन, ऑफिस वेअरसाठी प्लेन जास्त कस्टमर हे करतात.
प्लेन. हो हो हो, त्यांची डिमांड त्यांचे प्लेनवर.
हॉरिझॉन्टल.
बघू शकता आता नाईट पॅन्ट इन
आता आपण आलो पार्करच्या इनर सेक्शनमध्ये. पार्करच्या इथे रुमाल पण आहेत पार्करचे, हँकरचीफ.
बघू शकता.
रुमालाचा 3चा सेट आहे, 90 रुपयाला पडतो.
3चा सेट आहे, 90 रुपयाला.
सॉक्स पण आहेत. सॉक्स 90 रुपयेवाले पण आहेत, 45 वाले पण आहेत.
अच्छा,
दोन क्वालिटी आहेत सॉक्समध्ये. यानंतर पार्करचा बरमोडा पण आहे. पार्करचा बरमोडा MRP 490 आहे.
पार्करचा बरमुडा पण आहे. हां,
दोन पीस सोबत घेतलं तर 440 रुपयाला एक पडतो बरमोडा.
अच्छा,
सोबतच सेमच क्वालिटीचे सुपर होजेरी फॅब्रिकमध्ये 590 MRPची cotton night pant आहे.
night pant बेस्ट क्वालिटी आहे,
हां, बेस्ट क्वालिटी आहे. हे पण दुसऱ्या प्रोडक्टसोबत घेतलं तर 530 रुपयाला एक नाईट पॅन्ट पडते.
बेस्ट. बाकी अंडरवेअर आहे, बनियन आहेत, सगळे पार्करचे आपल्याकडे अवेलेबल आहे.
बाकी आपल्याकडं अंडरवेअर पार्करचीच आहे.
हां,
एक अंडरवेअर 120ला पडते, जोडी 240ला आहे. तसंच बनियन पण आहे आपल्याकडं पार्करचं, ओरिजिनल, ते पण 100 ब्रँडेड, 100% कॉटन, एक नंबर कपडा.
ओरिजिनल ब्रँडेड बघू शकता, ओरिजिनल आहे, प्युअर, एकदम स्मूथली.
2 पीसचं पॅक आहे, 200 रुपयाला पडते.
झालं एवढंच आहे. तर आज आपण बघितलेलं आहे पारकर शॉपमध्ये ह्या नामांकित ब्रँडच्या आपण शॉपला व्हिजिट दिलो होतो. तर आपण आज संपूर्ण शॉप फिरून आपण सगळं काही गोष्टी इथं जे जे विक्री विक्रीसाठी आलेले आहेत, ज्या ज्या गोष्टीवर इथं डिस्काउंट आहे, सर्व काही तुमच्यापर्यंत आपण व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. तर सर्व लातूरकरांना आणि आपल्या प्रेक्षकांना विनंती आहे, एक वेळेस आपल्या ह्या पारकर शोरूमला नक्कीच व्हिजिट द्या आणि ह्याने जे डिस्काउंट आपल्याला ठेवलेले आहेत, ऑफर ठेवलेले आहेत, त्याचा परिपूर्ण लाभ घ्या. तर
आता आपण जे पाहिलं ते स्टोअर शाखा क्रमांक 2 आहे पार्करची. शाखा क्रमांक 2 गंजगोलाई मेन रोड, हनुमान चौक, लातूर येथे आहे. आणि आपले शाखा, जुनी शाखा जी आहे मेन शाखा, ती बार्शी रोड बजाज शोरूमला लागून गर्जे कॉम्प्लेक्स येथे आहे.
शाखा क्रमांक
आणि शॉपचा टाईम सकाळी 10ला उघडते ते रात्री 10पर्यंत आहे.
बघा, सकाळी 10 ते रात्री 10 पर्यंत इथं शॉप उघडं असतंय. तर लातूर जिल्ह्यातील जेवढे बी काही आपले प्रेक्षक हे आपला व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी नक्की व्हिजिट द्या इथं. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. धन्यवाद.